तुम्ही बी या इकडं. नमस्कार.
राम राम.
तर बघा, आता हे किसान क्राफ्टचं आपलं हे Powar weeder आहे. ह्याच्याविषयी तुम्हाला सर्व्हिसिंगची सगळी माहिती देणार आहे आता. तर ह्याच्यामध्ये माहिती म्हणजे काय, चालवायची कशी आणि ह्याचं काय रखरखाव म्हणजे काय ठेवायचं, कशी ठेवायची मशीन, ह्याची तुम्हाला सगळी आज बेसिक माहिती देतोय. आपण मशीन परचेस आज केलंय तुम्ही, त्याच्याबदले तुम्हाला आता सगळी माहिती देतोय. हो का, इकडे या, ह्या बाजूला या. आता पहिली गोष्ट काय, इंजिन ज्यावेळेस आपण बॉक्स मधनं काढल किंवा तुम्ही घ्याल, आता आम्ही इथून घेतल्यानंतर, इथून जोडल्यानंतर तुम्हाला सगळं ऑइल वगैरे टाकून सगळं देतोय. परंतु ज्यावेळेस ज्या शेतकऱ्यांना घरी परत सर्व्हिसिंग करायची असेल किंवा नवीनच मशीन घेतलेलं, पॅक बॉक्स घेतलं, अशा शेतकऱ्यांना इथं काय करावं लागेल, ऑइल टाकावं लागेल. बऱ्याच वेळा प्रश्न शेतकरी विचारतात दोन्ही साईडला आहे. आता इकडल्या साईडलाही ऑइल कॅप आहे आणि ह्या बी साईडला ऑइल कॅप आहे. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो इकडं बी ऑइल कॅप आहे, मग आता टाकायचं कुठनं? तुम्ही ह्यातनं बी टाकू शकता आणि त्यातनं बी टाकू शकता, एकाच ठिकाणी ऑइल जातं. आता याच्यामध्ये ऑइल टाकायचं ह्याला कुठलं, तर 20W40 बी टाकू शकता, 15W40 बी ऑइल टाकू शकता, ह्याला दोन्ही ऑइल चालतं. पण ऑइल टाकणं म्हणजे कसं चांगल्या क्वालिटीचं, वेडॉल कॅस्ट्रॉल अशा चांगल्या क्वालिटीचं ऑइल टाकायचं. आता ह्याला झाले ऑइलचं, ऑइल काढायचं कुठनं, तर ह्या बाजूला ऑइल निघतं इथून. मात्र ऑइल बदली करताना इथून ऑइल फिल्टर आहे, हे 10 नंबर पाना बसतो, हे कॅप वाढायची बाहेर आणि ऑइल बदली करताना कंपल्सरी 10 तासाला ही काढायचं, ऑइलचा फिल्टर स्वच्छ करायचा, पेट्रोलनं धुवायचा आणि मग टाकायचा. भले ऑइल बदली एक वेळ उशिरा केली तर चालेल, पण ही फिल्टर आहे, हे फिल्टर ऑइलचं आहे. जर ह्यात ऑइल गाळ अडकून बसला तर पुढे फिल्टर ऑइल पास करत नाही, त्यामुळे मशीनचा मेंटेनन्स निघू शकतो. म्हणून हे जे आहे ते ऑइल आहे, फिल्टर कंपल्सरी. ऑइल बदली एक वेळ लांबली तर चालतं, पण फिल्टर कंपल्सरी करायचा. आता ह्याच्यामध्ये ही एअर फिल्टर आहे. एअर फिल्टर ही एक 10 तासाला कंपल्सरी काम करायचं. ह्याचं 10 तासाला काय करायचं, हे काढायचा, 2 कॅप निघते त्या. ही ह्याला धुरळा वगैरे लागलेला असेल, ह्याच्यामध्ये थोडं डिझेल टाकून झाडायचं असं, ह्याच्यामध्ये ऑइल टाकायचं असतंय चालू असताना सुरुवातीला. ह्याच्यात 200 मिली ऑइल टाकून ठेवायचं, धुरळा ही साचून बसतो ह्याच्यात. आणि परतच्या वेळेस स्क्रूड्रायव्हरनं धुरळा ही सगळं ऑइल डिझेलनं पुसून काढायचं, टाकून द्यायचं, चांगलं स्वच्छ ऑइल भरायचं आणि ठेवायचं नीट. तर ही एअर फिल्टरची ऑइल बदली लय झालं तर हे डस्ट आलेलं साफ करू शकता, पण माती ही लय झाली तर आतलं पण सगळं स्वच्छ करावं लागेल, हे ध्यानात ठेवा. आता हे झालं मशनीचं इंजिनचं. हा, आता इंजिनचं हे झालं. ह्याच्यामध्ये तुम्हाला घेरचं काय आहे, इथं घेर ऑइल बसतं, इथं घेर ऑइल बसतं 90 नंबर. इथं 2.5 लिटर घेर ऑइल टाकायचं ह्याला घेरला आणि इथं काढायचं सिस्टम आहे. एव्हरी 30 हॉर्स 30 तास चाललं, 30 तास चाललं का तुम्ही काढूनच टाकायचं ते ऑइल.
ऑइल.
हा, सुरुवातीला. आणि नंतरचं तुमचं खराब झालं काय झालं त्या हिशोबावर तुम्ही काढू शकता. जर ऑइल सील तुम्ही ऑइल नाही लेवल व्यवस्थित चेक केली, ऑइल नाही बघितलं तर ऑइल सील जातं. ऑइल सील गेलं का खाली गिअरमधनं इथनं पाझरतं, मग ते ऑइल हळूहळू टिपकाय चालू होतं. म्हणून ऑइल बदली वेळच्या वेळेला करणं गरजेचं आहे. इथं तुम्हाला 1.5 लिटर ऑइल बसतं, ह्याच्यामध्ये 1.5 ते 1.75 लिटर बसतंय. 2 लिटर टाकलं तरी चालतंय. इथून ऑइल काढायचं सिस्टम हेच आहे. हे पण 90 नंबरच ऑइल आहे. आता हे ऑइलची माहिती झाली. हे डिझेल टँक आहे. डिझेल 4-5 लिटर ह्याच्यामध्ये डिझेल बसतं. तर हे कॉक खाली असणं गरजेचं आहे. हे बऱ्याच वेळा आपण चालू मध्ये हे आवळतो कुठं तर, इकडे आवळायचं नाही काय, बट हात लावायचं नाही. तर ह्याला काय स्टॉपर सिस्टम आहे. इथं ऍक्सिलेटर दिलेलं आहे बघा. हे ऍक्सिलेटर वाढवला घेतलं आहे इथं मशीन. तुम्हाला चालू करताना हे ऍक्सिलेटर फुल ठेवायचा. चालू करताना सगळे ऑइल लेवल हे झाल्यानंतर सुरुवातीला हे बॅटरीच्या वायरी जोडायच्या. बॅटरीच्या वायरी माहिती आहे तुम्हाला? बघा इथं इथं लाल वायर आहे, कंपनीनं जोडूनच दिलेले आहे. फक्त आपण काय करायचे, ही लाल ला लाल जोडायची आणि काळीला काळी जोडायची. आणि बॅटरी इथं दिले प्लस आणि मायनस. प्लसला लाल असते हे तेवढं लक्षात ठेवा आणि बॉडीला ही काळी वायर दिलेली आहे. बॅटरी अशी फिटिंग व्यवस्थित करून घ्यायची. मशीन इथनं सुट्टी देताना कशी येते माहिती आहे का? हे खोबळा आहे का, हे खोबळा हे असा लावून येतो, हे लावून येतो. हे लावून येतं. सुरुवातीला आम्ही आता अशी जोडून ठेवलेलं आहे. इथं खोबळा असतो. त्यावेळेस आपल्याला काय करायचे, हे 3 नट काढायचे ती त्या आणि ती खोबळा काढून ही अशा पद्धतीने हे 3 नट लावून ह्या रोटरला इथं 2 नट येतात आणि इथल्या रोटरला प्लेट एक येते, बंद प्लेट. इथं 3 नट लावून असा रोटर फिट करून घ्यायचा आहे. हे रोटरचं काम एवढंच आहे. रोटरला पत्र येते, पत्र अशा पद्धतीने बसवून घ्यायचं इथं. आता ही माहिती तुम्हाला काही गरजेची नाही, पण भविष्यात काही शेतकरी घेणार त्यांच्यासाठी चालले.
बरोबर.
आता ही दुसरी गोष्ट तुम्हाला आता चालवायची माहिती सांगतो. मशीन घेतली, बऱ्याच जणांना चालवायची माहिती नसते, चालू करायची माहिती नसते. ऍक्सिलेटर सुरुवातीला काय करायचं, वाढवायचा आणि स्टार्टर दाबायचा. मशीनचा स्टार्टर दाबला का स्टार्टर चालू होतो. चालू झाल्यानंतर मशीनला पोझिशनला आहे कमी पोझिशनला घेऊन ऍक्सिलेटर आपल्या मशीनचा घेर टाकायचा. आधी कुठला घेर टाकायचा तुम्हाला, आता आयला अजून भरायचा आहे त्याच्यात, भरून तुम्हाला चालू करून दाखवतो. हा पहिला घेर आहे इथं, इथं दुसरा, आणि ह्याच्या पुढं घेर टाकताना थोडंसं नॉर्मल मागं मोहर मशीन करायचं, असं थोडं एवढं एवढं केल्यानंतर ते घेरवर घेर येते, ते बी नवीन आहे तोपर्यंत, एकदा रोळलं परत येत नाही. तर आता हे असं दाबून टाकायचं, हे झालं. आणि हा रिव्हर्स गिअर आहे, हे तर रिव्हर्स वर.
रिव्हर्स गिअर. हे कोणते?
हा, मी सांगतो तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप सांगतो. हे रिव्हर्स गिअर आहे. आता मशीन तुम्हाला पुढेही चालवता येतं आणि पाठी मागेही चालतं. भारतातलं पहिलं मशीन असं आहे जे पुढे का चालत माती लावतंय आणि मागेही चालत माती लावतंय. ते कसं, तर हा रिव्हर्स गिअर टाकला, रिव्हर्स गिअर टाकल्यानंतर हा घेर आहे तो आत घ्यायचा. आता मशीन रिव्हर्सला येईल आणि रोटर असा फिरल, म्हणजे मशीन असं चाक फिरल उलट ह्या दिशेला आणि रोटर ह्या दिशेला फिरल. त्यावेळेस काय होतं, माती रोटरला लागत जाते. आणि ज्यावेळेस मशीन पुढं चालेल त्यावेळेस काय करायचं, हा पहिला घेर टाकून द्यायचा आणि रोटरचा घेर बाहेरच्या बाजूला टाकायचा. बाहेरच्या बाजूला टाकला तेव्हा रोटर असा फिरतो आणि चाक असं फिरतो, हे ध्यानात ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये त्यावेळेस आपल्याला ब्लेडची दिशा बी बदलावं लागेल. ही ब्लेडची दिशा आहे. ज्यावेळेस आपण मशीन पुढं पळत असेल त्यावेळेस रोटर असा पळला पाहिजे. म्हणजे आता रिव्हर्सला रोटर चालू लावलाय, म्हणजे ज्यावेळेस मागे येईल मशीन त्यावेळेस अशी ही माती फेकत जाते.
उलटी.
हा, ज्यावेळेस मागे चाक फिरेल ना, म्हणजे चाक असं फिरतंय, मशीनचं रोटरचं चाक असं फिरणार. आणि ज्यावेळेस तुम्हाला पुढं चालवायचं आहे असं मशीन, त्यावेळेस चाक असं फिरायला लागलं तर रोटर असा फिरला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. हेच बऱ्याच गोष्टी काही जणांना माहिती नसते, त्या म्हणून तर माती लागत नाही. आणि बरेच शेतकरी ओरडते त्यांना मातीच लागना. मग ह्या गोष्टी असते त्या बारीकच गोष्टी असतात, पण लक्षात येत नाही. मग ही रोटर काढून पड्याला टाकायचा, ह्याला पिन दिले आणि पड्याला रोटर आड्याला टाकायचं. पण टाकताना बी आतली बाजू ही आहे आणि वाढवायची बाजू ही आड्याला लक्षात ठेवायची. वाढवायची बाजू बाहेरच राहिली पाहिजे आणि ही आतली बाजू आहे, ही ध्यानात ठेवायचं. आता दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. हे झालं स्टार्टरचं मशीनची सगळी माहिती झाली. आता ह्याच्यामध्ये लावायचं कसं, किती काय, हे तुम्हाला लक्षात येतं, हे काय लय सांगायची गरज नाही, बऱ्याच शेतकऱ्याला माहिती आहे कमी जास्त लावायसाठी. आता ह्याच्यामध्ये टर्नर दिलेत, तुम्ही म्हणला टर्नर, हे टर्नर हे दाबला का ह्या बाजूला वळेल, ह्या बाजूला इकडला दाबल्या, आणि हा दाबला का ह्या बाजूला वळेल.
असं आहे.
हा, ह्यासाठी टर्नर दिलेत. आणि दोन्ही टर्नर एका वेळेस नाही तर दाबायचे. बरेच लोक हे चूक करते ते.
दोन्ही ठरले ना का खराब होत.
हा हा, दोन्ही टर्नर एका वेळेस दाबलं का काय होतं, घेरवर घेर चढते. मग एवढी चूक करायची नाही आपण. दोन्हीपैकी एक टर्नर आपल्याला वळवण्यासाठी वापरायचा आहे कुठलाही. आता ही घेर कुठला टाकायचं ते टाकायचं आणि मशीनचा हा क्लच दाबायचा. हे मशीन क्लच दाबल्यावर ना चालतं. हा, बरेच शेतकरी मित्र कसे प्रयत्न करते, हे दाबायचं आणि घेर टाकायचं, चालू मध्ये घेर पडतो असं आहे.
एकलाच दाबलं. हे सगळं अनुभव आहे.
हा हा, आता हे तर घेर टाकायचा आणि मग आपल्याला हे दाबायचं.
त्यावेळेस मशीन वर्किंग होतं. आणि हातातनं सुटलं का मशीन आपलं जागेला स्टॉप होतं, अंगावर येत नाही, कोणाला काय दगाफटका धोका होत नाही. आता ह्यानंतर दुसरं, हे अवजारं कशी जोडायची. अवजारं जोडायला तुम्हाला हे खोबळा जोडलेला असेल त्यावेळेस हे बघा, ही पिन टाकून द्यायच्या, इथं जोडून टाकायचा. आता हे नट दोन दिले ते कशाला, तर नट इकडे इकडे आहोत वखर जाऊ नये म्हणून नट दिलेत. हा, आणि हे टापलीन कशाला दिले, तर शेवकरळ लावायसाठी दिले.
मोकळं नाही मग,
3 दात दिले, 2 फासा दिले, हे 2 कोळपे दिलेत, 1 फास दिले. आता ज्यावेळेस तुम्ही सेंटर रोटर लावता त्यावेळेस काय गोष्टीची काळजी घ्यायची, त्यावेळेस आपली मधली चाकं निघणार आहे, पाठीमागचा रोटर पण निघणार आहे. त्यावेळेस ती मागली जास्त होल असणारी पट्टी लावायची. आता ती पट्टी लावल्यानंतर ही जी रोटरची दिशा आहे ती धार असणारी दिशा पुढल्या बाजूला करायची. आणि ते रोटर आपला ऍडजस्टेबल आहे, पलीकडला बी सेमच रोटर असला पाहिजे आणि अलीकडला बी सेमच, म्हणजे ह्याच बाजूला दिशा असली पाहिजे धाराची. ते जर उलटी सुलटी झाली तर रोटर व्यवस्थित होणार नाही, ही एक काळजी घ्यायची. आता हा रोटर दिलाय कशासाठी, ही रोटर कशासाठी दिलाय, तर ही रोटर निका रोटरायचं काम करतो आपलं. चांगलं भुसभुशीत रान असेल किंवा तुमचं निकर रोटरून टाकायचं गवत, त्यासाठी ही 2 रोटर त्या मागच्या जागेला लावायचे. हा रोटर फक्त मध्ये लावायचा, मागच्या जागेला लावायचा नाही, एवढी काळजी घ्यायची. मागे लावायचा रोटर नाही, चाक काढून लावायच्या जागेचा रोटर आहे, मोठा रोटर. आता लोखंडी चाक लावायला तुम्हाला ते आवत वखर जोडल्यानंतर लोखंडी चाक लावायची. त्यानंतर हे रोटर जोडल्यानंतर जास्त खाल्ल्या तिसऱ्या होलवर पट्टी घेऊन त्या पट्टीवर आपला रोटर खाली दाबायचा, पट्टी दाबायची, जमिनीत घुसली पाहिजे आणि मग ती रोटराला चालू करते,
नाहीतर ते निघून पळून जाते.
नाहीतर हे पळून जात.
माहिती आहे मला, मी चालवले, मला माहिती आहे.
<laughs> मग अशी सगळी ह्याची बेसिक माहिती आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त काय तुम्हाला
आणि त्याचा काय होतं आमच्या माझा दोन्हीचे इथं असं होते, मागे करायचे पुढे करायचे गिरा.
हम्म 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 हा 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 हम्म हम्म आडवा आहे, आडवा, हा आडवा आहे
आता ह्याचा काय असा आहे, आडवा आहे, पण त्याचा असा नव्हता, असं करायचं होतं.
ते, हा पुढे मागे टाकायचा होता. आणि हे जे नट दिलेत ते बरेच शेतकरी म्हणतात कशासाठी दिलेत, तर हे सरळ जाण्यासाठी नट आहेत. ह्याचा फायदा काय होतो आपल्याला, हे जर सरळ ठेवलं तुम्ही टाईट करून तर मशीन इकडे इकडे वळत नाही, सरळ जातं.
वळत नाही.
आणि मशीन ज्यावेळेस आपण चालवत असतो त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना पुढे चालवत असताना काय करावं लागतं, म्हणजे असं तिरकं झालं मशीन का अगोदरच त्याचं सरळ करून ठेवावं लागतं, म्हणजे तेव्हा ती मशीन बॅलन्स होतं. पूर्ण मशीन ऊसाच्या फडात गेलं म्हणजे इकडे ऊसाच्या सरीत गेलं तर माणूस तवर आपदाय बघतो, तसं नाही करून चालत. त्याला आधी काय करायचं, चाललं सरळ का लगेच आधी आवरून सरळ घ्यायचं,
त्याचा माती बाहेर टाकून देऊ म्हणलं ना, हे लावा आणि बारीक जे करायचे असले गवत गवत काढायचे असेल ते लावा, तेवढंच.
ते लावायचं. राईट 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 राईट, एवढंच. आणि कुदळायचं म्हणलं का ते लावायचं.
ते हा
हा, आणि लोखंडी चाकाला ते ऍक्सेल तुम्हाला दिले.
सगळं मशीनची माहिती समजली तुम्हाला? काय अडचण वाटली फोन करा.
सगळं काही नाही, सगळं चालू आहे, मशीन चालू आहे.
हा, नाही चालवता म्हणून तर एवढं लगेच समजलं.
नाही नाही नाही, चालवतो पण ते काय, ते वेगळा हे वेगळा.
हा, आणि महत्वाचं एक हे राहिलं, या पत्रात कशासाठी दिलंय तर हे पत्र आता हो का, काही जणांची सरी लहान असते, काही जणांची मोठी असते.
आणि त्याच्याकरता तुमच्याकडे
ही आपण आता कसं आहे, माती काही जणांना लय लावत चालत नाही, जाग्याला जरी सोडायची असली तरी सुद्धा सोडता येते आपल्याला, थोडी लावायची असली. ज्याला लय लावायच्या माती त्यानं पूर्ण उचलून सोडायचं असं इकडं, आणि हे टाईट करून घ्यायचं आवळून.
सेटिंग आहे.
सेटिंग आहे. चालतंय.